इसवी सन सनाच्या 6व्या शतकामध्ये आलेला चिनी प्रवासी ह्युएनत्संग यांनी आपल्या प्रवास वर्णनामध्ये जे वर्णन केलेलं आहे, या समग्र भारताचे, म्हणजे या समग्र भारताचं जे पूर्वीचं नाव जंबूद्वीप असं होतं, या जंबूद्वीपाचं जे वर्णन केलेलं आहे, या जंबूद्वीपामध्ये बोधगया या ठिकाणचं जे वर्णन आहे ते अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आज जे काही महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन जे चाललेलं आहे, या मुक्ती आंदोलनामध्ये चिनी प्रवासी ह्युएनत्संग यांनी नोंदवलेल्या ज्या नोंदी आहेत त्या महत्त्वाच्या आहेत आणि या महाबोधी महाविहाराविषयीच्या नोंदी या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. या प्रत्येक बौद्ध अनुयायास आणि प्रत्येक बौद्ध असणाऱ्या व्यक्तीस हे माहिती असणे खूप गरजेचं आहे. यामध्ये पहिली नोंद अशी त्यांनी केलेली आहे की बोधगयेमध्ये संघाराम स्तूप आणि विहार आहे. ही अत्यंत महत्त्वाची नोंद आहे. संघाराम म्हणजे मॉनेस्ट्री. संघाराम म्हणजे जिथे बौद्ध भिक्षू राहतात, शिक्षण घेतात आणि पुढे जाऊन ते मोठे आचार्य बनतात, अशा बौद्ध भिक्षू राहण्याच्या ठिकाणाला संघाराम म्हटलं जातं. स्तूप म्हणजे स्तूप फक्त भगवान बुद्धांच्या अस्थी ठेवलेला स्तूप नाही, तर अनेक बुद्धांच्या पण अस्थी ठेवलेला स्तूप त्या ठिकाणी आहेत. विहार आहेत ज्या ठिकाणी आपण साधना करतो, ज्या ठिकाणी भिक्षू राहतात, ज्या ठिकाणी भगवान बुद्धांची मूर्ती प्रतिष्ठापित केलेली असते, अशी विहारं देखील त्या ठिकाणी. बोधिवृक्षाच्या पूर्वेला 160 ते 170 फूट उंचीचा विहार आहे. म्हणजे 160 आणि 170 फूट उंचीचा विहार हे बोधिवृक्षाच्या पूर्वेला आहे, तो आज आपल्याला पाहायला मिळतो. बोधी प्राप्त केल्यानंतर बुद्ध एका मोठ्या शिळेवरती चंक्रमण करीत होते. त्या शिळेवर एक मोठा विहार असून त्यामध्ये बुद्ध अनिमिष नेत्रांनी बोधिवृक्षाकडे पाहत आहेत, अशा स्वरूपाची त्यांची मूर्ती त्या ठिकाणी आहे. म्हणजे बुद्धांनी ज्ञानप्राप्तीनंतर ज्या शिळेवरती त्यांनी चंक्रमण केलं, तर त्या शिळेवरती अनिमिष नेत्रांनी भगवान बुद्ध बोधिवृक्षाकडे पाहत आहेत अशा स्वरूपाची मूर्ती त्या ठिकाणी होती. हे ह्युएनत्संग यांनी नोंदवलेलं अत्यंत महत्त्वाचं आहे, जे आज आपल्याला पाहायला मिळत नाही. जिथे भगवान बुद्धांनी एका तृणहरकाकडून, म्हणजे एक जो गुराखी होता, असा जो मुलगा होता, या तृणहरकाकडून म्हणजे त्या तृण कापणाऱ्या म्हणजे गवत कापणाऱ्या व्यक्तीकडून त्याने आसनासाठी गवत घेतले किंवा त्यांनी दिले. कुणाला दिले तर बुद्धांना दिले आणि बुद्धांनी त्या गवताचेच आसन करून त्यावरतीच ते बसले आणि त्यांनी ध्यान केलं. तर या स्थानापासून जवळ एक स्तूप आहे. सिद्धार्थांनी बोधी प्राप्त करण्यापूर्वी इथे एक पक्षाचा थवा पाहिला होता आणि म्हणून हे देखील खूप महत्त्वाचं आहे की या ठिकाणी देखील एक स्तूप आहे की जिथे त्यांनी पक्ष्यांचा थवा पाहिला आणि त्या ठिकाणी तृणहनकाने त्यांना एक गवत जे आसनासाठी दिलं. बोधिवृक्षाजवळच दोन स्तूप आहेत. सिद्धार्थांनी बोधी प्राप्त करणार हे ध्यानात आल्यावरती माराने त्यांना चक्रवर्ती राजा बनण्याचा मोह पाडण्याची धडपड केली आणि नंतर मारकन्यांच्याद्वारे मोहित करण्याचा प्रयत्न केला. या प्रसंगाशी संबंधित दोन स्तूप आहेत जे आता आज आपल्याला पाहायला मिळत नाही. बोधिवृक्षाजवळच काश्यप बुद्धांची मूर्ती असलेला एक विहार आहे. या विहारापासून जवळच विटांच्या दोन खोल्या आहेत. त्यांच्यामध्ये माराबरोबरच्या वादामध्ये बुद्धांचा साक्षीदार बनलेल्या पृथ्वीची मूर्ती आहे. म्हणजे एकतर बोधिवृक्षाच्या जवळच काश्यप बुद्ध जे भगवान बुद्धांच्या पूर्वी बुद्ध होऊन गेले त्यांची मूर्ती आहे. दुसरी गोष्ट, बुद्धांनी म्हणजे सिद्धार्थ गौतमांनी ज्ञान प्राप्त केल्यानंतर जे साक्षीदार त्या ठिकाणी होते हे साक्षीदार पृथ्वी होती आणि माराबरोबर युद्ध केलं त्याचे देखील साक्षीदार पृथ्वीच होती. म्हणून या पृथ्वीच्या देखील प्रतिकात्मक मूर्त्या बनवलेल्या आहेत ज्या आज आपल्याला पाहायला मिळतात. बोधिवृक्षाजवळच्या भिंतीपासून एक कुंकुम नावाचा स्तूप आहे. व्यापाऱ्यांच्या एका प्रमुखाशी संबंधित असा हा स्तूप आहे जो 40 फूट उंचीचा आहे अशी नोंद त्यांनी नोंदवलेली आहे. बोधिवृक्षाभोवती असलेल्या भिंतीच्या आग्नेयेला निग्रोध वृक्षाच्या बाजूला एक स्तूप आहे आणि त्याच्या शेजारी एक विहार आहे. हे देखील खूप महत्त्वाचं आहे की निग्रोध वृक्षाच्या ठिकाणी भगवान बुद्धांनी काही दिवस म्हणजे 7 दिवस त्यांनी त्या ठिकाणी बसले, तर त्या ठिकाणी देखील एक विहार बनवलेला होता. भिंतींच्या बाहेरच्या बाजूला एक स्तूप आहे. बुद्धांना दूध भात देणाऱ्या मेंढपाळ मुलींचे इथे घर आहे. त्याच्या शेजारी जिथे त्या मुलींनी भात शिजवला तेथे आणि जिथे बुद्धांनी तो भात स्वीकारला तिथे एक स्तूप आहे. म्हणजे जे काही हिस्टॉरिकल नोंदी ज्या आहेत, ज्या ऐतिहासिक भगवान बुद्धांच्या ज्ञानप्राप्तीमध्ये समाविष्ट काही बाबी आहेत, त्या त्या जागेवरती हे स्तूप आपल्याला पाहायला मिळतात. बुद्धांना देण्यात आलेली जुनी जी वस्त्र, ज्याला चीवर म्हटलं जातं, जिथे त्यांनी स्वीकारली तिथे एक स्तूप आहे. त्याच्या दक्षिणेला जिथे एका गरीब म्हाताऱ्या स्त्रीने जी जुनी वस्त्र म्हणजे चीवर दिले आणि बुद्धांनी ते स्वीकारले तिथे एक स्तूप आहे.
मुचलिंद तळ्याच्या पूर्वेला एक विहार आहे. म्हणजे मुचलिंद तळ ज्या ठिकाणी आहे आज आपण पाहतो त्या ठिकाणी तिथे एक विहार आहे. सिद्धार्थ बोधिसत्व जिथे उपवास करीत होते आणि कौंडिन्य इत्यादी 5 जण जिथे राहत होते तेथे एक स्तूप आहे. बोधिसत्वांनी जिथे स्नानासाठी नैरंजन नदीत प्रवेश केला तेथे एक स्तूप आहे. या नदीच्या काठी जेथे सिद्धार्थ बोधिसत्वांनी सुजातेकडून खीर स्वीकारले तिथे एक स्थान आहे. देवांच्या राजाकडून बुद्धांना जिथे पात्र मिळाले तिथे एक स्तूप आहे. अशा पद्धतीने अनेक स्तूप त्या ठिकाणी पाहायला मिळतात. बुद्धांना जिथे आपल्या मातेला उपदेश केला तिथे एक स्तूप आहे. बुद्धांनी जिथे 3 काश्यप बंधू आणि त्यांचे 1000 अनुयायी यांना धम्मदीक्षा दिली तेथे एक स्तूप आहे. त्याचप्रमाणे उर्वेला काश्यपांच्या 500 अनुयायांनी धम्म स्वीकारला आणि धम्म स्वीकारल्यानंतर सर्वजण बुद्धांकडे आले. बुद्धांनी त्यांना कातड्यांची वस्त्र आणि यज्ञ यागाची सर्व साधने त्याग करायला सांगितले. त्यानुसार त्यांनी केले. त्या स्थानाजवळ देखील एक स्तूप आहे जिथे भगवान बुद्धांनी नागांना शमवले तिथे एक स्तूप आहे. मुचलिंद तळ्याच्या दक्षिणेला एक स्तूप आहे. महाराजाने जिथे बुद्धांना घाबरवण्याचा प्रयत्न केला तिथे एक स्तूप आहे. शक्र आणि ब्रह्मा यांचे 2 स्तूप त्या ठिकाणी आहे. बोधिवृक्षाच्या भोवतीच्या भिंतीच्या उत्तरेला महाबोधी संघाराम आहे. तो सिंहलमधील पूर्वीचा एका राजाने बांधलेला आहे. बोधिवृक्षाच्या पूर्वेला नैरंजना नदी ओलांडून गेल्यावर एका अरण्यात एक स्तूप आहे व त्यांच्यासमोर एक पाषाणाचा स्तंभ आहे. येथे पूर्वी काश्यप बुद्धांनी ध्यान केले होते. तेथून पूर्वेला गेल्यावरती मोठ्या अरण्यात एक पाषाण स्तंभ आहे. अशा प्रकारच्या विविध नोंदी या ह्युएनत्संग यांनी आपल्या डायरीमध्ये लिहून ठेवलेल्या आहेत. आणि ज्यावेळेस आज आपण हे बौद्धगया महाविहार या लगतचा जो परिसर पाहतो तर त्या ठिकाणी काही प्रमाणातच गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात, परंतु भरपूर अशा गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळत नाही. त्या सर्व नेस्त नाबूद करण्यात आल्या किंवा काही ठिकाणी अनेक लोकांनी अतिक्रमण करून त्या ठिकाणी त्यांनी त्यांचे मठ जे आहे ते मठ स्थापन केले. आजही महाबोधी महाविहार या ठिकाणी 1510मध्ये गोगाई घमंडी या महंताने जो कब्जा केलेला आहे आणि तो कब्जा करून त्यांनी महाबोधी महाविहार आपल्या ताब्यात घेऊन त्या ठिकाणी हे जे काही पूर्वीच्या काळामध्ये असणाऱ्या ज्या अनेक गोष्टी होत्या या सर्व गोष्टी त्यांनी आपल्या ताब्यात घेतल्या. मुख्य म्हणजे महाबोधी महाविहार ताब्यात घेतलं. त्यानंतर परंपरागत या महंतांनी त्यावरती कब्जा कायम ठेवला, तो आजही आपल्याला पाहायला मिळतो. परंतु ह्युएनत्संग यांनी नोंदवलेल्या ज्या नोंदी आहेत, यांनी सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत, यातून भारताचा इतिहास उलगडत जात असतो. आणि ह्या भारताच्या इतिहासामध्ये बुद्धगया हे किती मोठं स्थान होतं, किती मोठा परिसर हा बौद्ध शिल्प, स्तूप किंवा संघाराम किंवा विहार यांनी तो नटलेला होता किंवा त्या ठिकाणी असणारे जे काही पाषाणस्तंभ आहेत ते पाषाणस्तंभ देखील त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये होते. याच्या सर्व नोंदी किंवा याचा सर्व रेकॉर्ड हे आपल्याला ह्युएनत्संग यांच्या प्रवास वर्णनातून पाहायला मिळतं. तर आज त्या सर्व गोष्टी नाही आहेत, परंतु जो ऐतिहासिक ठेवा आज आपल्याकडे आहे तो म्हणजे महाबोधी महाविहार आणि ज्या वृक्षाखाली भगवान बुद्धांनी ज्ञान प्राप्त केलं तो वृक्ष म्हणजे बोधिवृक्ष, पिंपळ वृक्ष जतन, त्याचं संवर्धन हे सर्व करण्याची जबाबदारी ही आपल्यावरती आहे. म्हणूनच महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन चाललेले जे महंत ब्राह्मण आहेत यांच्या ताब्यातून ते आपल्याला प्राप्त करून घेणे आणि त्यावरती बौद्ध लोकांची समिती स्थापन करून ही ऐतिहासिक संपदा जी आहे ही ऐतिहासिक संपदा बौद्धांच्या ताब्यात घेऊन त्याचं जतन आणि संवर्धन करण्याची जबाबदारी ही प्रत्येक बौद्ध लोकांची आहे. ही महाराष्ट्रातील बौद्धांची आहे, ही उत्तर प्रदेश आणि बिहार या ठिकाणच्या बौद्धांची आहे. इतकंच नव्हे तर समग्र दक्षिण भारत येथील बौद्ध लोक किंवा उत्तर भारतातील बौद्ध लोक, मध्यम भारतातील बौद्ध लोक, त्याचप्रमाणे पश्चिम आणि पूर्व भारतातील सर्व जे काही बौद्ध लोक आहेत या सर्वांचीच जबाबदारी आहे की त्यांनी हा ऐतिहासिक ठेवा हा बौद्धांच्या ताब्यात मिळावा म्हणून आंदोलन करावं. त्याचप्रमाणे राष्ट्रपती, पंतप्रधान आणि आपल्या आपल्या राज्यातील सर्व जे काही त्या त्या ठिकाणचे जे काही राज्य सरकार आहेत या त्यांच्याकडे आपण हे पत्र द्यावं, निवेदन द्यावं आणि यातून जे आंतरराष्ट्रीय जे बौद्ध आहेत त्या आंतरराष्ट्रीय बौद्धांना देखील यामध्ये त्यांनी आंदोलन करून त्या त्या देशातील राष्ट्रांकडे किंवा त्या त्या देशांचे जे काही राष्ट्रातील जे ऑफिसेस त्यांच्या देशामध्ये भारताचे जे ऑफिसेस आहेत त्यांच्याकडे त्यांनी हे सर्व निवेदनं सपूत करावी आणि हा लढा खूप मोठ्या स्वरूपामध्ये वाढवावा.
ह्युएनत्संग यांनी भारताचा ऐतिहासिक ठेवा कसा होता, काय होता, किती सुवर्णयुग होतं, या संदर्भाच्या या नोंदी आहे. आणि हा पुन्हा आपण पुनर्स्थापित करणे आणि पुन्हा हे बौद्ध धम्म हा जतन करण्यासाठी ज्या ठिकाणी बुद्धांनी ज्ञानप्राप्ती केली ते बोधिवृक्ष आणि महाबोधी महाविहार हा बौद्धांच्या ताब्यामध्ये घेऊन बौद्ध धम्म हा संवर्धित करणे, महाबोधी महाविहार संवर्धित करण्याची गरज ही प्रत्येकाची आहे आणि प्रत्येकाची ही जबाबदारी आहे. आणि म्हणून प्रत्येक व्यक्तीने यामध्ये सहभागी होणे, या आंदोलनामध्ये सहभागी होणे आणि त्या त्या प्रकारे आपलं आंदोलन यशस्वी करण्यासाठी काम करण्याची ही गरज आहे. तर ह्युएनत्संग यांनी सांगितलेले या सर्व गोष्टी प्रत्येक व्यक्तीने लक्षात घ्या आणि त्याचे ऐतिहासिक तथ्य लक्षात घेऊन त्या त्याप्रमाणे आपण या सर्व आंदोलनात, या चळवळीत सहभागी व्हा, ही विनंती, हे आव्हान मी आपल्या सर्वांना करतो आणि या ठिकाणी थांबतो.